छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे भूमिपुत्रासाठी लढले त्याप्रमाणे शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील. खेळाडूंना असा अनुभव येतो की ते I P L, I C L खेळतायत आणि खूप प्रोफेशनल पद्धतीनं मॅच होतीये. प्रेक्षकांनाही वेगळा अनुभव येतो. कुरुळचे आझाद मैदान हे टेनिससाठी योग्य मैदान आहे. ज्या पद्धतीनं कमिटी आयोजन करते, रोजचे हजारो प्रेक्षक मैदानावर मॅच बघण्यासाठी तसेच सोशल मीडियावर बघत असतात. त्यामुळे प्रेक्षकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. त्यामुळे स्थानिक खेळाडू याला संधी मिळते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे भूमिपुत्रासाठी लढले त्याप्रमाणे आम्ही देखील चळवळीतील मावळे असल्याचं शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी कुरुळ इथं सांगितलंय.
हे त्याच्या नियोजन आयोजनासाठी खूप फेमस आहे. लोकांना असा अनुभव येतो की ते I P L खेळत आहेत, I S P L खेळत आहेत आणि खूप प्रोफेशनली मॅच होते, त्याच्यामुळे प्रेक्षकांना एक वेगळा अनुभव येतो. हे आझाद मैदान पण जे आहे कुरुळचं, ते पण अगदी टेनिस क्रिकेटसाठी योग्य असं मैदान आहे. आणि ज्या पद्धतीने कमिटी आमची आयोजन करते त्याच्यामुळे जवळजवळ तब्बल रोजचे पाच ते दहा हजार लोक येतात, दोन ते तीन हजार लोक यूट्यूबवर बघत असतात. तर त्याच्यामुळे खूप प्रेक्षकांचा रिस्पॉन्स आहे. आणि सगळ्यात आनंद हे वाटतो की स्थानिक खेळाडू त्याला प्लॅटफॉर्म मिळतोय. माझी इथे एकच इच्छा आहे, म्हणजे तुम्ही छावा पिक्चर पाहिला असेल, छत्रपती शिवाजी महाराज असले किंवा छत्रपती संभाजी महाराज असले, कशासाठी लढले? भूमिपुत्रासाठी, स्वराज्यासाठी. पण म्हणून इथल्या सगळ्या स्थानिक लोकांसाठी, मग तो स्थानिक कलाकार असेल, स्थानिक खेळाडू असेल किंवा स्थानिक गावातला माणूस असेल किंवा स्थानिक महिला असेल, त्याच्यासाठी लढणं हे आम्ही एक चळवळीतले मावळे म्हणून विचार करतो आणि शेका पक्ष आणि आम्ही सगळे मंडळी त्याच्यासाठीच प्रयत्नशील असतो.
तरी पण एक महिलांचा सामना व्हायला पाहिजे होता, काय वाटतं तुम्हाला?
हो, कदाचित तुम्हाला एक सरप्राईज येईल उद्या कदाचित किंवा पुढच्या सीझनमध्ये आम्ही महिलांचा सामना घेऊ, जास्ती करून उद्याच घेऊ असं वाटतंय.